नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत मिसळ पावाची रेसिपी शेअर करणार आहे. सर्वप्रथम मी मीठ आणि हळद टाकून मूठ उकळून घेतले. मिसळच्या कटासाठी म्हणजे रशासाठी मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं आहे, त्याबरोबरच टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता आणि कोरडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, हिंग आणि धनेपूड. खड्या मसाल्यामध्ये मी धने, शहाजिरं, लवंग आणि मिरे याचा वापर केला आहे. त्याचबरोबर एक छोटासा कलमीचा तुकडा. आता कांद्यासहित हे खडे मसाले मी छान प्रकारे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. ते लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोसुद्धा परतून घेतलेला आहे. एकीकडे हळद आणि मीठ घातलेली मोठ देखील छान उकळायला आलेली आहे. परतून घेतलेलं सगळं मिश्रण यामध्ये कोथिंबीर आणि लसूण टाकून तसेच आल्याचा एक तुकडा टाकून हे मिश्रण छान प्रकारे बारीक करून घेतलं. तसेच हळद आणि मीठ टाकलेली मोठ ही वेगळी करून त्यातलं पाणी नंतर फोडणीत घालायसाठी काढून ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये आपण जी पेस्ट रेडी केलेली होती ती पेस्ट छान परतून घेतली आणि त्यामध्ये बाकीचे इतर कोरडे मसाले घालून घेतले. ती पेस्ट तेल सुटेपर्यंत छान परतून घेतली आणि नंतर त्यामध्ये मोठ घालून मोठ छान त्या मसाल्यामध्ये मुरू घातली आणि नंतर लगेच आपण तसंच मोठचं वेगळं काढलेलं पाणी त्यामध्ये घालून छान उकळी आणून मोठ रेडी करून घेतली. अशा प्रकारे मी misalapav रेडी केला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका.